पवनचे पप्पा ऐका की, पाटाचं पाणी वाहत खळा खळा च पाणी वाहत खळा खळा, पवनचे पप्पा असे चालतात जणू काय वाजतोय खुळखुळा.
काय ग अर्पिता? हा, पाटाचं पाणी वाहत. बर बर.
का सांगू का पवनचे पप्पा, तुम्ही पायातलं घातलंय का ते आता नसतं घालायचं हो.
हा हा,
लहानपणी घालत असते ती मुलाला, आता मोठं झाले एवढं मोठं टोंग झाले घालत नसते ती, तुमच्या लेकराला घालत असते ती आता.
असं असतं. अर्पिता, पाटाचं पाणी वाहतं झुळू झुळू, पाटाचं पाणी वाहतं झुळू झुळू, अर्पिताचं प्रेम वाढतं हळूहळू, अर्पिताचं प्रेम वाढतं हळूहळू,
काय? हम्म हम्म हम्म. एकदम बाकी दिशी वाटत नाही.
बाकी दिवशी नाही वाढत. आणि अर्पिता रडती माझ्या प्रेमासाठी मुळू मुळू.
मी नाही रडत,
मग रडत होती का नव्हती? खोटं काय बोलती?
मी रडत नसते.
रडत नसती?
नसते रडत.
मग रडत कस काय? तेव्हा कस काय म्हणत होती रडायला लागली मी, असं झालंय तसं झालंय, मला आठवण येते.
ए बाई, तसलं काय बोल नका मग येड्या माणसाने.
हे काय झालं?